श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे. बघा, आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अश असे विचार सांगणार आहे जे जीवन कसे जगायचे हे शिकवतात. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर आपले निर्णय स्वतः घ्या, आपली परिस्थिती बघून घ्या, कारण दुसऱ्याच्या ऐकून घेतलेले निर्णय कधीच आनंद देत नाही. कोणी कितीही काहीही बोलू द्या, आपल्या मनाला शांत ठेवायचे, कारण सूर्याची किरणं कितीही उष्ण असू द्या, समुद्राला ते कधीच सुकवू शकत नाही. एका पक्षीने देवाला म्हटले, खूप मेहनत करून घरटे बनवले होते आणि तुम्ही वादळ सोडले, त्यामुळे माझं घरटं तुटलं. वरतून देवाने आवाज दिला, तुझ्या घरट्यात साप शिरला होता तुला खाण्यासाठी, यासाठी मी वादळ सोडले की तू तिथून उडावं आणि तुझे प्राण वाचावे, तू सुरक्षित राहावं. जीवनात असे अनेक संकट येतात, पण आपल्याला हे माहीतच नसते की आपला देव, आपले गुरु आपल्याला त्यातून कसे वाचवतात. जर तुम्हाला वाटत असेल की देव तुम्हाला संकटात घेऊन आला आहे तर विश्वास ठेवा, तोच तुम्हाला या संकटातून बाहेर काढणार आहे. मन दुःखी होण्यासाठी अनेक कारणं आहेत, त्यासाठी दुसऱ्याला दोष देत बसू नका, त्याचा काहीच फायदा नसतो. त्यापेक्षा आपले मन नामस्मरणात गुंतवा, देवाशी जोडले जा. देवाच्या नामस्मरणात जोडले गेल्यामुळे जीवनात आनंद, सुख, संयम, प्रेम, संतुष्टता जीवनात आपोआप भेटत जाईल आणि आपले मन कधी या दुःखातून बाहेर पडेल ते तुमचेच तुम्हाला कळणार नाही. देव तुम्हाला खूप वाट पाहायला लावत असेल तर हार मानू नका, तयार राहा, कारण तुम्ही जे मागितले आहे त्यापेक्षा देव तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगले आणि जास्त देणार असेल. नेहमी भविष्याचा विचार करू नका, कधीतरी वर्तमान काळात पण जगा, कारण ज्याने तुम्हाला जन्माला घातले आहे त्याने नक्कीच तुमचा काहीतरी विचार करून ठेवलेलाच असेलच. तोंडावर खल खरे बोलणारे आणि रागीट लोक हे त्या लोकांपेक्षा हजार पटीने बरे आहेत जे तुमच्यासमोर एक आणि पाठीमागे एक बोलतात, कारण कोणाचे दुःख समजून घेण्यासाठी माणसात माणुसकी असणे गरजेचं आहे. कावळा कोकिळाचा आवाजाला दाबू शकतो, पण स्वतःचा आवाज मधुर नाही करू शकत. त्याचप्रमाणे निंदा करणारे लोक सज्जन माणसाला बदनाम करू शकतात, पण स्वतः सज्जन नाही होऊ शकत. एकटे असतानाही आनंदित राहायला शिका, कारण कोणीच नेहमीसाठी तुमच्यासोबत नाही राहणार. वेळेची एक चांगली सवय आहे, कशीही वेळ असू द्या निघून जाते. यशस्वी माणूस खुश असू द्या किंवा नसू द्या, पण नेहमी खुश आणि आनंदी असणारा माणूस एक दिवस नक्की यशस्वी होतो. चांगले बनण्यासाठी कुणाचे अनुकरण करू नका, तुम्हीच इतके चांगले बना की लोक तुमचे अनुकरण करतील.
आयुष्य एकच वेळा भेटते असे म्हणतात, पण हे खोटे आहे, कारण मृत्यू एकच वेळेस होतो, पण आयुष्य रोज नवीन भेटत असते. ज्या दिवशी तुमचे हसण्याचे कारण तुम्ही स्वतः बनाल त्या दिवसापासून तुम्हाला कोणीच रडवू शकणार नाही. जर तुम्हाला कोणी काही मागितले तर देऊन द्या, कारण देवाने तुम्हाला देणारे बनवले आहे, मागणारे नाही. बघा, चांगले सुखाचे आनंदाचे दिवस बघण्यासाठी दुःखाच्या दिवसातूनही जावे लागते. सर्वांची मदत करा, पण आशा कोणाकडूनच ठेवू नका, कारण कोणाला मदत केली तर देव त्याचे फळ कितीतरी पट चांगल्या पटीने आपल्याला देत असतो. समजदारपणाच्या गोष्टी तेच लोक करतात ज्यांचे वय झाले आहे आणि दुसरे म्हणजे ज्यांनी कमी वयात खूप वाईट दिवस बघितले आहे. नेहमी देवालाच आपला खरा मित्र बनवा, कारण देवच असा आहे जेव्हा कोणीच आपल्यासोबत नसते तेव्हा तोच आपल्याला साथ देत असतो. तर तुम्हाला हे विचार कसे वाटले ना, कॉमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.